सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. हे जसं केलं याच्यापेक्षा जास्त अभ्यास करा. ओके.
तुम्हालाही नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
जिल्हा परिषदची शाळा म्हणजे ग्रामीण भागातील सामान्यातल्या सामान्य कुटुंबामधल्या कुटुंबातील लेकरांना शिकवण्यासाठी असलेली शाळा आहे. आणि या ग्रामीण भागातील लेकरांना शिकवण्याचं कार्य हे मी करत असते. आणि या ग्रामीण या लेकरांना शिकवता शिकवताना त्यांच्यावर माया कधी जडते आणि हे लेकरं आपल्या मायेच्या पंखाखाली कधी विसावतात आणि ते आपल्या कुटुंबातलंच किंवा आपल्या जीवनातला एक अविभाज्य भाग कसा बनतो, त्यांचं या मुलांचं आपल्यात आपल्यावरचा जीव किंवा आपला त्या मुलांवरचा जीव कसा जडतो त्याचाच प्रत्यय देणारा हा व्हिडिओ म्हणजे सुखद अनुभव तुमच्यापर्यंत पोचवते.
मॅडम आले, मॅडम आले, दार लावा, दार लावा, पटकन दार लावा.
बापरे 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 बापरे. बस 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 बस. तुम्हाला सगळ्यांना पण नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना सगळ्यांना एकदा पुन्हा सगळ्यांनी म्हणा हॅपी newyear. मॅडम तुमचा मोबाईल द्या ना आम्हाला, आम्हाला गॅदरिंगसाठी डान्स पाहायचे आहेत असं म्हणून या मुलांनी, माझ्या ह्या शाळेतल्या चिमुकल्यांनी, माझ्या वर्गातल्या चिमुकल्यांनी मोबाईल घेतला माझ्याकडून आणि काय कारभार केला तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवत आहे. न्यू इयरचं त्यांना मॅडमला सरप्राईज द्यायचं होतं आणि तेच इतकं सुखद सरप्राईज होतं माझ्यासाठी, ते मग मला तुमच्यापर्यंत शेअर करावं असं वाटलं, त्यामुळे हा व्हिडिओ. नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. सर्वप्रथम सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप आणि खूप शुभेच्छा.
येणारे नवीन वर्ष तुमच्या जीवनामध्ये आरोग्य, सुख, समाधान, भरभराट, समृद्धी आणि स्वामींची कृपा घेऊन येऊ अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात या छोट्याशा सुखद, जो मला मिळालेला आनंदाचा सुखद धक्का होता, जो माझ्या शाळेतल्या मुलांनी मला दिला, तो तुमच्यापर्यंत मी शेअर करते आहे. कदाचित तुम्हाला आवडेल, पण ह्या चिमुकल्यांनी केलेली धडपड, या चिमुकल्यांचं प्रेम मला हे तुमच्यापर्यंत दाखवावंसं वाटलं, त्यामुळे हा छोटासा प्रयत्न. Thank you. वा, हे बघ किती छान तयार केलं आहे. हे का मागे लिहिलेलं आहे. आणि हे काय पंखा
मॅम फुल बनवलं.
फुल आहे का हे? ओके, छान फुल आहे. आणि हे काय आहे? हे कसं करायचं?
मॅम पहिले हे खोला.
पहिले हे हे काय करायचं असं
हा असं ओढायचं
असं. Okay, happy new year ma'am. आता काय करायचं ह्याला?
आणि बंद करून हे गोडा खाली
हे बंद करायचं, हे खाली ओढायचं.
आणि हे खाली ओढा.
वाव, बाप रे बाप, किती सुंदर, खूप मस्त. तू बनवलं हे?
यस,
वाव, खूप छान. Thank you, God bless you, thank you.
welcome welcome.
खूप छान, काय खूप मस्त बनवलं. गुड. थांब थांब थांब, आपण सगळ्यांनी कट करायचं. हा हो, माहिती आहे ना मला. हा चला,
स्टार्ट कर. केला केला.
लाव ना, हा स्टार्ट. Thank you. आता हे होणार नाही डबल काही?
मॅम होतं ते भस्कन उडायला लागेल.
हो का? हा म्हणा. Thank you, खूप छान.
दे फेकून.
चला या सगळेजण, येऊ मग सगळ्यांनी हाताला हात लावा.
मॅम ओम राहिला ओम.
हा थांब, अरे
बापोय.
सगळ्यांनी हाताला हात लावा. चला
दिल्ला लावा.
चला, happy new year, happy new year. Okay, happy new year. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप आशीर्वाद. हे जसं केलं याच्यापेक्षा जास्त अभ्यास करा. ओके,
तुम्हालाही नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
thank you, thank you. Happy new year म्हण.
Happy new year. Happy new year.
चला आता मी सगळे कट करते, सगळ्यांना तुम्हाला खाऊ घालते. हा, तू फुगा खेळून राहिला इथे, न्यू इयरची पार्टी सुरू आहे, तू फुगा खेळून राहिला. बस. ए सगळेजण थोडं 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 थोडं.
आयशा पुढं पुढं. आई रंगी पन्नी पन्याव ऐ पनीर पनीर.
गाणं वाजव.
ऐ पुढं वा पुढं वा उलट उलट पुढं वा ना उलट पुढं वा.
नवीन वर्षाची सुरुवात आनंदात झाली. ए बाळा धर तू, तू इकडे ये, तू इकडे उभा राहिला.
ऐ बाबा साईड
ए आता याला हातच नका लावू, हातच नका लावू, हातच नका लावू, हात नका लावू. चला मी खाऊ घालते आता सगळ्यांना. तुम्ही एक काम करा, सगळेजण खाली बसा आपापल्या जागेवर. चलो निघू, बंद करते मी. सगळ्यात पहिले केक नरेंद्र का.
मोठा करणार आहे काय नाही म्हणता.
नरेंद्र चल, मी खाऊ घालते सगळ्यांना. चला, हा आकर, आकर मोठा. हा, अरे अरे खा खा खा. हा. अरे धरणं मला माझ्या गालाला कसं लावलं?
थांब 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 थांब.
अजून कोण राहिलंय?
मग पलटण कर.
पलटणकर. कोण कोण होतं माझ्या गालाला लावणार?
मग भरवा सगळ्यांना. हम्म?
केक लागला तो. तर माझ्या चिमुकल्यांचा, माझ्या वर्गातल्या लेकरांचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि त्यांनी केलेले हे प्रयत्न तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. या मुलांसाठी एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला कसं वाटलं हे जरूर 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 कळवा, कारण हे कमेंट्स मला यांना पण दाखवायचे आहेत मुलांना. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamarth.